गेल्या काही दिवसांपासून पुण्यासह राज्यातला उकाडा चांगलाच तापताना दिसतोय आणि याच उकाड्यामुळे नागरिकही हैराण झालेत. मग याच नागरिकांना कुठेतरी रिलॅक्स व्हावं आणि रिफ्रेशिंग व्हावं यासाठी मोसंबी आणि संत्र्यांचा ज्यूस हा इतका प्रिय असतो की मार्केट यार्डमध्ये हे दोन्ही फळं खरेदी करण्यासाठी सकाळपासूनच गर्दी पाहायला मिळते. मात्र गेल्या काही दिवसांपासून आपण जर पाहिलं तर संत्री आणि मोसंबीच्या भावात मागणीमुळे थोडा रेट जे आहेत ते देखील वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी सध्या गणपत गावलगर्दे यांच्या मार्केट यार्डमधल्या या ठिकाणी आहे आणि आपण जर पाहिलं तर मोसंबी असेल, संत्री असेल, याची मागणी जी आहे ती देखील आपल्याला मोठी पाहताना मिळते. काय सांगाल, किती साधारण मागणी आहे आणि रेट काय आहेत दोन्ही?
हे माझा बिझनेस एकोणीसशे नव्वद सालापासून संत्रा मोसंबीचा व्यापार आहे आणि ते संभाजीनगर श्री छत्रपती शिवाजी संभाजीनगरमधून मोसंबी आणि संत्रे सं मोसंबी येतात. त्यांचा भाव आहे आता उ- उन्हाच्या उकाड्यामुळं आणि गिरायकाला पसंती आहे आणि वीस ते पस्तीस रुपये बाजार टनाला आहे आणि तीनशे ते साडेतीनशे रुपये, दोनशे ते साडेतीनशे रुपये तीन डझनाला भाव आहे, असा आहे.
संत्र थोडं मा जास्त महाग वाटतं का मोसंबीपेक्षा?
संत्रा महाग आहे. संत्र्याची आवक बिलकुल कमी आहे. संत्र्याची आवक म्हणलं तरी कमी दोन तीन दीडशे कॅरेट दोनशे कॅरेट येतात. मोसंबीचे आहेत वीस चार पाच टेम्पो आहेत मोसंबीचे, असं आहे ना.
बरं, पण मोसंबीला जास्त पसंती आहे का संत्र्याला?
संत्र्याला
जो मागणी आहे नागरिकांची ती कशासाठी पाहायला मिळते आणि मोसंबी स्वस्त असण्याचं काय कारण?
मोसंबी स- खरं पाहायला आलं तर मोसंबी महाग असते संत्र्यापेक्षा, परंतु यावर्षी काय झालं, मोसंबी ए वन क्लास म्हणजे एक नंबर मोसंबी येतच नाही. हे मोसंबी जे आहे ते थोडीशी अं, जाड म्हणजे थोडेसे पातळ साल येत नाही, त्यामुळे त्याला त्या थोडीशी मागणी कमी आहे, तरी भरपूर आहे, तरी इथं पाच सात टेम्पो विकतात असं आहे ना. आणि हे माल येतो संभाजीनगर अ, इथून अ, आडूळ, घारेगाव, एकतुनी, पाचवड, अ, माहेर बाहेरगाव, खंडेभराड आणि इ- ह्या गावाहून तिकडून भरपूर माल येतो औरंगाबाद संभाजीनगरमधून.
मागणी चांगली.
मागणी चांगली आहे आणि खप भरपूर आहे असं आहे ना.
आपण बघू शकतो की उन्हाळा म्हणल्यावर मोसंबी आणि संत्र्याची मागणी असते ती देखील मोठी असते, पण काहीसा प्रमाणात मोसंबीपेक्षा संत्र सध्या भाव खाऊन जातोय. मोसंबीचा भाव जर आपण किरकोळ बाजारात बघितला तर तो तीस ते साठ रुपयापर्यंत आहे, पण दुसऱ्या बाजूला संत्र्याचे भाव शंभर रुपयापेक्षा जास्त प्रति किलो मागे पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन सुमित भोसलेसह Akshay Badve, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.